मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात DM news. 5 March 2025 रोजी आझाद मैदान येथे होणाऱ्या मांगवीर महामोर्चात महाराष्ट्रातील तमाम संघटना व तमाम समाज बांधव उपस्थित होणार असल्याची माहिती अनेक संघटना प्रमुखाकडून देण्यात आली. उद्या होणाऱ्या महामोर्चात मातंग समाज व तत्सम जातीच्या SC प्रवर्गातील उपवर्गीकरण करण्यात यावे अशी मागणी घेऊन महाराष्ट्रातील प्रवर्गातील अनेक समाज बांधव उपस्थित होत आहेत. पाहूया त्या संदर्भातील एक रिपोर्ट.
सर्वांना क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. 5 मार्च रोजी आझाद मैदान मुंबई येथे सहभागी व्हायचं आहे. हक्काचं आरक्षण आहे, ते आपण घेतलंच पाहिजे. आपला लढा न्यायासाठी आणि माणूस म्हणून जगण्यासाठी हा आपला लढा आहे आणि आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही. सर्व माझ्या मातंग समाजांना, बंधूंना अजून कळकळीची विनंती आहे की 5 मार्च रोजी 2025 मुंबई आझाद मैदान येथे हजारो संख्येने उपस्थित राहावा हीच माझी अपेक्षा करतो. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम.
क्रांतिकारी जय लहूजी, जय शिवराय, जय भीम. मी अभिमान कांबळे, बहुजन जनता पक्ष युवक संघटक प्रदेशाध्यक्ष. 5 मार्च 2025 या दिवशी मुंबई येथे आझाद मैदान महामोर्चेचं आयोजन केलेलं आहे. बहुजन जनता पक्षाचे बाळासाहेब घुमाडे साहेब यांच्या आदेशानुसार मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मुंबई येथे महामोर्चाला उपस्थित राहावे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहूजी, जय अण्णा. मित्र हो, मी सूरज साठे. मित्र हो, न्याय आणि हक्क हा मागून मिळत नसतो, तर तो हिसकावावा लागतो आणि तो हिसकावण्याची धमक आपल्या रक्तात आहे, आपल्या मनगटात आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना बहुजन जनता पक्षाच्या वतीनं एक आव्हान देतो की येणाऱ्या 5 मार्च रोजी इथल्या व्यवस्थेला आव्हान देण्यासाठी मांगवीर महामोर्चामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहा.
जी जय भीम, जय शिवराय. मी बहुजन जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राज थोरात, संस्थापक अध्यक्ष माननीय बालाजी घुमाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर आम्ही काम करत आहोत. सर्व 5 तारखेला आझाद मैदान येथे जमूया आणि आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होत असल्यावर मात करूया. जय लहुजी, जय भीम.
मातंग समाजाच्या तमाम माता भगिनींना व शूरवीर मांगवीरांना मोठ्या मानाचा क्रांतिकारी जय लहुजी. मित्रांनो, मातंग समाजावर दिवसांदिवस अन्याय अत्याचार वाढत चालले आणि या अत्याचाराला, या अन्यायाला जर आळा घालायचा असेल तर येत्या 5 तारखेला आपण सर्वांनी मिळून मुंबई ते आझाद मैदान गाठायचं आहे. मित्रांनो, तुमची उपस्थिती ही समाजाला न्याय देणारी असेल हे मात्र तुम्ही विसरू नका. झोपेत राहिलो तर नक्कीच घात होईल, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की जागे व्हा, उठा आणि पेटा, कारण येणारा काळ हा आपल्यासाठी सुरक्षित नाही असं आपल्याला वाटतंय. त्याचं कारणही तसंच आहे की मातंग समाज शासनाच्या सगळ्या सुविधापासून वंचित आहे. रोज कुठे ना कुठेतरी मातंग समाजावर अन्याय अत्याचार होत चाललेला आहे. याला आळा घालायचा आहे, पण तो कसा घालायचा आहे सर्वांनी एकत्र येऊन. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या परिजनासोबत, आपल्या मित्रासोबत, आपल्या सहकार्यासोबत मुंबईचा आझाद मैदान गाठायचं आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बालाजी घुमाडे साहेब यांना अगोदरच या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. म्हणून मी बहुजन जनता पक्षाच्या वतीनं मराठवाड्यातील तमाम त्या माझ्या पदाधिकाऱ्यांना आणि समाजांना विनंती करतो की आपण सर्वांनी येत्या 5 तारखेला मुंबई येथे आझाद मैदान गाठायचं आहे. लक्षात ठेवा, तुमची उपस्थिती ही समाजाला न्याय देणारी असेल. जय लहुजी.
परंतु जर समजा सासूरवाडीकडे कंदुरी गिंदुरी असली, जावळा असलं किंवा जागरण गोंधळ असला तर हे रजा टाकून चांगली मोठी स्कॉर्पिओ गाडी किंवा क्रुझर करून पुरा पसारा घेऊन ते तिथं जाणार झाले. परंतु आंदोलनामध्ये मात्र घंटाक्ष येऊन किंवा मी चाललं पाहिजे, दोन घोषणा दिल्या पाहिजेत. आणि दादा तुम्ही म्हणतात ते खरं आहे की ह्यांना कोण विचारते तू कशाला मोर्चाला गेला होता तू, म्हणून ह्यांचीच इच्छा नाही. काल मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने तुम्ही जे उदाहरण दिलेलं आहे, चांगले चांगले गॅझेटेड ऑफिसर त्या आंदोलनामध्ये बायका लेकराची सहभागी होते. आणि आमचे काय तर आमचा शिपाई जरी असला तरी तो साहेब म्हणून आमच्यावर ताना देत असतो. ही जी समाजाची अवस्था आहे, त्याच्यामुळं काय होतंय की तुम्ही आम्ही जे लढणारे आहेत, कारण आमचं बळ कमी पडतं ना, अवसर कमी पडते. म्हणजे आता हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपल्या आपल्या बळावर आपण करत आहोत. एखाद्या 10 कर्मचाऱ्याला जर म्हणलं तर एखादा कर्मचारी 500 रुपये देतो, 500 रुपयाचं डिझेल टाकलं, मग चला गडी कुठं जायचं तर मुदखेडला जायचं. मग एक गाव परवडत नाही तर त्याच्यामध्ये दुसरे 5-4 गावं झाले पाहिजे, बैठका झाल्या पाहिजे, 5 लोक असतील, 2 लोक असतील, ते आपल्याला सांगावं लागणार आहे. उद्या कसं आहे की कुणीतरी या महाराष्ट्रामध्ये ओरडत होते की न्यायमूर्ती बद्दल समितीचा अहवाल दाखल झाला पाहिजे आणि अबकड झाला पाहिजे. गोखले साहेबांनी त्यांच्या संपूर्ण हयातीमध्ये 8% आरक्षण, 8% आरक्षण असं म्हणून त्यांनी संघर्ष केला. आता त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी कोणाची? तुमची माझीच आहे ना. का मारवाडी कोणतीच जबाबदारी आहे की गोखले साहेबांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं म्हणून ती मांगांचीच जबाबदारी आहे. म्हणजे गोखले साहेबांना जसं संपूर्ण आयुष्य घातलेलं आहे, मधुकरराव कांबळे साहेबांना आयुष्य घातलेलं आहे, आणि ह्या सगळ्यांचा परिपाक म्हणून की आता नवीन पोरं जे तुमच्या माझ्यासारखे ते वैतागून या ठिकाणी आपला जीव देऊ लागलेले, त्या समाज हलायला तयार नाही आणि आमचा प्रश्न सुटायला तयार नाही. म्हणून तो संजय भाऊ ताकतोडे गेल्या 5 मार्चलाच जलसमाधी घेतलेली आहे. हे जे मागणी आपण अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची करत आहोत त्यासाठी संजय ताकतोडेने जलसमाधी घेतली आणि त्याच दिवशी आपण आझाद मैदानावर मांगुरांचा महामोर्चा ठेवलेला. किमान लोकांना ते संजय ताकतोडेचं जो का जे बलिदान दिलेलं आहे त्याची तरी थोडीफार त्यांना चीड येईल म्हणून, पण तरी सुद्धा तुम्ही बघितलं असेल लोक हलायला तयार नाही. म्हणजे एवढा अन्याय अत्याचार सहन करून सुद्धा हा समाज या ठिकाणी उठायला तयार नाही. आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी अजून वाढलेली आहे. आपण चिडायचं नाही, आपण नाराज व्हायचं नाही, आपल्यामध्ये नैराश्य येऊ द्यायचं नाही, आपण हरायचं नाही. जोपर्यंत माझा समाज जिंकत नाही तोपर्यंत मला स्वस्थ बसायचं नाही, शांत बसायचं नाही, मी हार मानणार नाही असा आपण निर्धार केला पाहिजे. आणि तो निर्धार करण्यासाठी आपण 5 मार्चला आझाद मैदानावर जाणार आहोत. मी तुम्हाला शब्द देतो, जसं आपण हा लढा सुरू केल्याच्या नंतर आपण अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आपण मिळवून घेतलेली आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आता जवळपास 4,500-5,000 पोरांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. त्या सगळ्या पोरांना दरमहा या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. हजारो रुपये आता आपल्या मुलांना शिक्षणासाठी भेटणार आहेत. आणि उद्या जर का या अबकड वर्गीकरणाचा निर्णय झाला तर मातंग समाजामधून कितीतरी IAS होतील, कितीतरी IPS होतील, कितीतरी IES होतील, कितीतरी IRS होतील, कितीतरी डेप्युटी कलेक्टर होतील, तहसीलदार होतील, मेडिकल ऑफिसर होतील, कृषी अधिकारी होतील. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या 200-250 डिपार्टमेंटमध्ये मातंग समाजाचा माणूस प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये दिसणार आहे. एवढं मोठं चमत्कारिक हा निर्णय असणार आहे. आणि त्यासाठी राज्य सरकारनं जी न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती नेमलेली आहे, ती न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीनं <clears throat> त्यांचा अहवाल तात्काळ दाखल केला पाहिजे. आणि तो अहवाल दाखल केल्याच्यानंतर सरकारने त्यावर ताबडतोब निर्णय घेऊन हे आमचं अबकड वर्गीकरण करून आमच्या आमच्या जातीसाठी असलेला वेगळा टक्का या ठिकाणी निर्धारित केला पाहिजे. आणि आपण जर समजा शांत बसलो, कुणबी वसमतमध्ये शांत, आम्ही परभणीमध्ये शांत, नांदेडवाले नांदेडमध्ये शांत, तर आमचे जे राजकीय पुढारी आहेत, आमच्या राजकीय पुढाऱ्यांना समाजाशी काही देणं घेणं नाही. फक्त समाज पूर्ण नेऊन एखाद्या मालकाच्या दावणीला कसा बांधता येईल आणि स्वतःचं कसं भलं करून घेता येईल याच्या पलीकडं आमच्या पुढाऱ्यांनी शाळा शिकलेली नाही.
त्यांची पुरी जिंदगी ह्याच शाळेत गेलेली आहे. म्हणून त्यांच्याकडे आमच्या तुमच्या कल्याणाचा त्यांचा प्लॅनच नाही. त्यांनी आमदार जरी झाले, खासदार जरी झाले तरी त्यांचं पोट भरत नाही. आपण बघितलेलं आहे ना, मंत्री म्हणून 25-25 वर्ष मागाचे लोक राहिले, दोन दोन मंत्री एका एका टायमाला ह्याच्यामध्ये होते, परंतु काय समाजाला फायदा झाला? काही फायदा झाला नाही. आणि म्हणून त्यांना शिव्या देत बसणं बी नको आणि त्यांच्यावर अवलंबून बी राहायचं नाही, विसंबून राहायचं नाही. ह्या मांगाचा लढा तुमच्या माझ्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्यांना या ठिकाणी जीवाच्या आकांतानं लढायचा, कारण तुम्हाला कळलेलं आहे, तुमच्या जाणीवा तुम्ही संवेदना तुमच्या अजून मेलेल्या नाही, म्हणून तुम्हाला राग येतो. ज्याच्या संवेदना मेलेल्या आहेत त्याच्या बायकोचा हात धरू द्या, त्याच्या पोरीची तुम्ही छेड काढू द्या, त्याला राग येत नाही. ज्याला त्याच्या बायको लेकराची चिंता वाटत नाही तर समाजाची चिंता करण्याची काही गरजच नाही. आणि म्हणून फार आपण लोकांना अवलंबून राहायचं नाही. ज्यांना ज्यांना वाटतं या समाजामधले जे काही हे बालगोपाळ, जे बालबच्चे आमचे शिकू लागलेले आहेत, ते शिकल्याच्या नंतर बेकार राहायला ना पाहिजे. या समाजामध्ये कलेक्टर झाले पाहिजेत, या समाजामध्ये SP झाले पाहिजेत, या समाजातला माणूस प्रत्येक शहरामध्ये महत्त्वाच्या पदावर असला पाहिजे. तो डेप्युटी कलेक्टर असला पाहिजे, तहसीलदार असला पाहिजे, तो नगरपालिकेचा शिव असला पाहिजे, तो पंचायत समितीचा BDO असला पाहिजे आणि बाकीच्या त्या लहान सहान पदावर सुद्धा माझे माणसं असले पाहिजेत. असं जे काही स्वप्न पाहणारे जे संजय ताकतोडे असतील किंवा गोखले साहेब असतील किंवा मुकरराव कांबळे साहेब असतील, त्यांच्या स्वप्नाची परिपूर्ती साहेब तुम्हाला मला करावं लागणार आहे. आणि आपण जर शांत बसलो तर जसं ते मंडल कमिशन नेमलं होतं आणि त्याचा अहवाल धूळ खात पडून होता, त्याच्यावर कारवाई होत नव्हती. OBC सारख्या ताकदवर समाजाची सुद्धा त्या ठिकाणी दखल घेतल्या जात नाही, तर तुमच्या माझ्या समितीच्या अहवालाची कोण दखल घेणार आहे? आणि म्हणून आपल्याला सरकारला वेळोवेळी दाखवायचं की आम्ही झोपलेलो नाहीत म्हणून. तुमच्या पक्षातले तुमचे जे काही गुलाम असतील त्यांना तुम्ही खुशाल आमदार करा, खासदार करा, काही करा, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आमच्या समाज जर खासदार झाला तर आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊ. परंतु हा जो लढा आहे, ही जी आमची मागणी आहे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची, ती अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची मागणी तुम्ही मान्य केलीच पाहिजे. हे सातत्याने सरकारवर आपलं प्रेशर असलं पाहिजे. नाहीतर ह्या अभ्यासाच्या नावाखाली 1 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल, 5 वर्ष जाईल, 10 वर्ष जातील आणि आमचे प्रत्येक शहरातील दरवर्षी 100, 200, 500, 1000 पोरं या ठिकाणी एजबार होतील आणि त्यांच्या आयुष्यातील.